एवढी एकजूट होईल, एवढी प्रेरणा तरुणांमध्ये निर्माण होईल असं वाटलं होतं?
वाटलं होतं. नारळ आणता वेळेसच आम्ही चाळीस पन्नास गाड्या घेऊन महादेवबाबाकडे गेलो होतो. आणि ज्यावेळेस नारळ आणायला गेलो त्यावेळेस आमच्या अगोदर दोन वर्ष शिल्लक होते, पण आमच्या सप्ताह जो हनुमान मंदिरातला सप्ताह आहे गावातला, त्याला एकशे पन्नास वर्ष ह्या वर्षी पूर्ण होत होते, म्हणून आम्ही दोन हजार पंचवीसचा नारळ तेरा चौदा साली घेतला होता.
काल जे प्रारंभ झाला या सप्त्याचा, पुष्पवृष्टी हेलिकॉप्टरनं झाली, नेमकं त्या दिवशी कसे कसे कार्यक्रम पार पडले सकाळपासून?
सकाळपासून हेलिकॉप्टरनी महाराजांचं इथं नारायणगडावर प्रस्थान झालं. त्यानंतर इथं आल्यानंतर त्यांचं आम्ही स्वागत रथामध्ये, दिंडीमध्ये एक हजार अक अकराशे अकराशे ते एकोणीसशे लोक म महिला, ह्या कलशधारी महिला, एकच प्रकारची साडी, अजून ढोल पथक, लेझिम पथक, अजून ह्याचे.